राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण पश्चिमेतील प्रमुख रस्त्यांच्या सिमेंट काँक्रिटीकरणासाठी आणखी पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आमदार विश्वनाथ भोईर यांनी या निधीसाठी पाठपुरावा केला असून त्यामुळे आता पावसाळ्यात उद्भवणाऱ्या खड्ड्यांच्या समस्येतून कल्याणकरांची सुटका होणार आहे. या निधीच्या पहिल्या टप्प्यातील सिमेंट काँक्रिटीकरण कामाच्या भूमिपूजनाला प्रारंभ झाले आहे. तसेच पहिल्या टप्प्यामध्ये भगवा तलाव येथील आदेश्वर चौक ते विकास हाईट्स चार पूर्णांक पंच्याण्णव कोटी, सर्वोदय सागर ते गोविंदवाडी बायपास मुख्य रस्ता चार पूर्णांक नव्वद कोटी आणि उंबर्डे येथील जुन्या मराठी शाळेपर्यंतचा रस्ता चार पूर्णांक पन्नास कोटी अशा चौदा कोटी पस्तीस लाखांच्या निधीतील सिमेंट काँक्रिटीकरण कामाचे आज भूमिपूजन करण्यात आले. तर उर्वरित निधीतून कल्याण शहरातील इतर मुख्य र प्रमुख रस्त्यांचेही येत्या काही दिवसात भूमिपूजन केले जाणार असल्याची माहिती आमदार भोईर यांनी दिली. येत्या काळात आपल्या भागात चांगला रस्ता मिळणार असल्याबद्दल या भागातील नागरिकांनी आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार मानले आहेत. यावेळी झालेल्या भूमिपूजन सोहळ्याला आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह शिवसेना उपनेत्या विजयाताई पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे, विधानसभा संघटक श्रेयस समेळ, शहर संघटक नेत्रा उगले, माजी परिवहन समिती सदस्य सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास कारभारी, युवासेना राज्य सहसचिव प्रतीक पेणकर, लोकसभा विस्तारक सुचेत डामरे, शहर अधिकारी सुजित रोकडे यांच्यासह अनेक स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय बऱ्याच दिवसापासून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे हा पाठपुरावा चालू होता की एम एम आर डीतून मला थोडा तरी निधी द्या, जेणेकरून काही महत्त्वाचे रस्ते जे आहेत ते रस्ते आपल्याला करता येतील. आणि त्या पद्धतीने त्यांनी एकूण पन्नास करोड रुपये आपल्या कल्याण पश्चिमसाठी त्यांनी देऊ केलेले आहेत. त्याच्यामध्ये ज्या महत्त्वाचे एकदमच महत्त्वाचे रस्ते आहेत ते रस्ते आपण घेतलेले आहेत. त्याच्यातले तीन रस्त्यांचं आज भूमिपूजन झालेलं आहे. आदेश्वर चौ चौक येथे ते काळा तलाव जैन सोसायटी तेथील अंद अंतर्गत रस्ता, त्याच्यानंतर सर्वोदय सोसायटी जी आहे पत्रीपूलच्या बाजूला, त्या रस्त्याचे आता मी उद्घाटनाला गेलो. खरोखर एवढी अवस्था खराब आहे, म्हणजे आपण असं नाही समजायला पाहिजे की ते मुसलमान आहेत जाऊ दे तिकडं काम नको, परंतु ते कसे जातात येतात ते जेव्हा मी ते गाडीतनं गेलो मी बोललो अरे हा रस्ता कुठल्या प्रकारचा आहे, तर तो रस्ता म्हणजे जे जरुरी होता तो रस्तासुद्धा त्याचंसुद्धा आपण भूमिपूजन केलेलं आहे. उंबरड्याला एक रस्ता आहे ज्या रस्त्यावरनं सतत भांडणं चालू असतात आणि त्या रस्त्याचं रस्ता होणे फार गरजेचं होतं. अशा ह्या तीन रस्त्यांचा आज जवळजवळ तेरा ते चौदा करोड रुपयांचा निधी जो आहे त्याचं भूमिपूजन आपण आज केलेलं आहे. पुन्हा पुढच्या दोन दिवसांनी आपण उरलेलं जे काम आहे, मागच्याच वेळेला आपण जवळजवळ नऊ ते दहा करोड रुपयाची जी कामं होती, तीन कामं, त्यांचं भूमिपूजन केलं होतं. आपण सर्व लोकं होतात तेव्हा. हे टप्प्याटप्प्याने आचारसंहिता लागायच्या आधी ही सर्व उद्घाटनं आपल्याला उरकायची आहेत. त्यामुळे पुढच्या आठवड्यात किंवा दोन तीन दिवसात साधारणतः आपण सर्व बाकीची उरलेली भूमिपूजनं करणार आहोत. असा एकूण पन्नास करोडचा निधी या कल्याण पश्चिमसाठी माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्याला दिलेला आहे.